harekrishna. होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. होळी दोन प्रकारचे लोक साजरे करतात. कोणत्या दोन प्रकारचे, कशी आणि का, हे आपण बघूयात. दोन प्रकारचे म्हणजे एक आसुरिक प्रवृत्तीचे आणि दुसरे जे आहेत भक्त प्रवृत्तीचे. आसुरिक प्रवृत्तीचे कशा प्रकारे साजरे करतात? ते कोणाच्या तोंडाला काळे लावतात, चिखल फेकतात किंवा चिखलामध्ये लोळवतात किंवा गटारामध्ये लोळवतात. अशा प्रकारे ते साजरे करतात आणि होळीच्या दिवशी वाटेल तशा घाणघाण शिव्या देतात. संध्याकाळी आपण बघतो गावोगावी कशा घाणघाण शिव्या देत असतात. तर हे आसुरिक प्रवृत्तीचे. भक्त प्रवृत्तीचे काय करतात? ते रंग उडवणार, पाणी उडवणार आणि कथाकीर्तन करणार, जास्तीत जास्त भगवंतांचं हरिनाम करणार, होळीला प्रदक्षिणा घालतानासुद्धा हरिनाम करणार, अभंग गाणार. हे भक्त प्रवृत्तीचे. हे दोन प्रकारचे लोक वेगवेगळ्या प्रकारे होळी साजरे करतात. का? यामागे एक कारण आहे. हिरण्यकश्यपू ह्यांचे पुत्र भक्त प्रल्हाद महाराज हे भगवंतांचे महान भक्त होते. हिरण्यकश्यपू हा आसुरिक प्रवृत्तीचा असल्यामुळे तो भगवंतांना मानत नव्हता. तो सर्वांना त्याची पूजा करायला सांगायचा, परंतु भक्त प्रल्हाद महाराज फक्त भगवंतांची, विष्णूंची आराधना करत होते. त्यांनी भक्त प्रल्हादांना मारण्यासाठी भरपूर सारे प्रयत्न केले. कधी त्यांना उंच पर्वतावरून दर्याखोऱ्यातून फेकून दिले, तर कधी हत्तीच्या पायाखाली दिले, तर कधी उकळत्या तेलामध्ये दिले. वेगवेगळ्या प्रकारच्या अस्त्रशस्त्रांचा उपयोग करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. परंतु प्रल्हाद महाराज भगवंतांचे परमभक्त होते. ते यत्किंचितही घाबरले नाहीत आणि भगवंतांच्या नावामध्ये दृढ लागल्याने चिंतन करत असायचे. हे पाहून हिरण्यकश्यपू खूप चिंतेमध्ये आला आणि त्याची ही चिंता जेव्हा त्याची बहीण होलिका हिने पाहिली तेव्हा ती विचारते की दादा काय झाले, तू एवढा चिंतेमध्ये का आहेस? तर हिरण्यकश्यपू सर्व प्रकार तिला सांगतो. ती म्हणते, चिंता करू नकोस, मला तर अग्निदेवाचं वरदान आहे आणि अग्नीमध्ये मी जळू शकणार नाही आहे. तर आपण एक मोठी अग्नी रचू आणि त्यामध्ये मी प्रल्हादाला माझ्या मांडीवर घेऊन बसेन आणि तेव्हा का होईल, प्रल्हाद त्या अग्नीमध्ये जळून भस्म होईल आणि मला काही होणार नाही. परंतु होलिका ही विसरून गेली होती की अग्निदेवाने तिला सांगितलं होतं की जेव्हा तू भगवंतांच्या परमभक्ताबद्दल तू अपराध करशील तेव्हा तू अग्नीमध्ये जळशील, तोपर्यंत तुला अग्नी काही करू शकणार नाही. ही गोष्ट हे होलिका विसरून गेली होती. ठरल्याप्रमाणे मोठी लाकडं जमा केली जातात आणि त्यामध्ये होलिका जी आहे भक्त प्रल्हादांना आपल्या मांडीवर घेऊन बसते आणि काय केली जाते, अग्नी लावली जाते. परंतु झालं काय, त्या अग्नीमध्ये होलिका जी जळून भस्म झाली, परंतु प्रल्हाद जे आहेत ते जळून भस्म नाही झालेत. का? कारण की ते भगवंतांचं तिथे नामस्मरण करत होते, ते नामस्मरण करण्यामध्ये रममाण झाले होते. हे बघून भक्त लोक जे होते ते आनंदित झाले. त्यांनी काय केलं, त्या दिवशी जास्तीत जास्त हरिनाम केलं, अशा प्रकारे होळी साजरी केली. परंतु आसुरिक प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांनी काय चालू केलं, त्यांना दुःख झालं. मग त्यांनी दुसऱ्याच्या तोंडाला काळं लावणं, शिव्या देणं, चिखल लावणं, हे अशा प्रकारचे त्यांनी चालू केलं. तर आपण ठरवायचं आपल्याला कोणत्या प्रकारची होळी साजरी करायची आहे, आसुरिक प्रवृत्तीची की भक्त प्रवृत्तीची. निर्णय तुमचा आहे. हरे कृष्णा.